हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा रविवारी. आता टायमिंग झालाय 6 वाजल्यात. आज दुपारी जाऊन मशीन घेऊन आलेले शिलाईची. तर माझ्याकडे कपडे शिवण्याची मशीन नव्हती, होती पण मी विकली होती आधीच्या ब्लॉगमध्ये पण मी सांगितलं होतं. आणि आता छान अशी मशीन घेतलेली आहे, नोव्हेल कंपनीची घेतलेली आहे. नोव्हेल कंपनीची घेतलेली आहे. तर चांगली अशी मशीन पण घेतलेली आहे शिलाई मशीन करण्यासाठी. आणि आता इथं पूजा पण करून घेणार आहे. आणि याच्यासोबत हे पण भेटलेले आहे असं, आणि एक ऑइलची बॉटल पण भेटलेली आहे. तर अशी आज कपडे शिवण्यासाठी मशीन घेतली आणि म्हणलं चला आज शिलाईची मशीन पण आणलेली आहे, शेअर करू. आणि आता पूजा पण करून घेते शिलाई मशीनची. आणि प्राइस पण सांगते किती रुपयाला भेटलेली आहे. तर सांगताना 600-800 रुपये सांगितले होते, 600-500 रुपयाला मशीन भेटलेली आहे. आता ह्याला मोटर पण घेणार आहे. आधीची माझी मशीन होती त्याला मोटर पण होती, आता मोटर नाही आहे, आता मोटर पण घेणार आहे. पण आता मशीन तर आणलेली आहे मी, तर मला चला आज शेअर करू. तर अगोदर तर मी पूजा करून घेते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर छान वाटायला मला मशीन आणली तर, कारण जास्त दिवस झालं मशीन घ्यायचं म्हणत होते, त्यामुळे आज मशीन घेतलेली आहे. आणि आता अगोदर तर पूजा करून घेते. तर छान अशी पूजा पण करून घेतलेली आता. मशीन काय अशी आणली ते शेअर केलेले आणि प्राइस पण तुम्हाला सांगितली किती रुपयाची घेतलेली. तर 600-500 रुपयाला मशीन भेटली. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. चहा आज लवकर करून पिला, बाहेर गेले होते, आल्यानंतर थोडासा नाश्ता वगैरे केला आणि चहा करून पिलेला आहे. आता घरातली पण दिवाबत्ती करून घेते.
तर इथं घरामध्ये पण छान अशी दिवाबत्ती करून घेतलेली आणि आज मशीन आणली होती आणि गोड म्हणून मी पेढे आणले होते. तर इथं मुलांना पण पेढे दिले. मिस्टर पण पूजा करेपर्यंत थांबले होते आणि नंतर मिस्टर पण गेले कामाला. मशीन आम्ही दोघांनीच आणली होती, मिस्टर आणि मी. आणि त्यानंतर मुलांना पेढे दिले, घरात छान अशी दिवाबत्ती करून घेतली. आणि आजच दुपारच्या जेवणामध्ये काय भाजी केली आहे त्याची recipe शेअर करण्यासाठी घेतलेली आहे. आपण साध्या अशा वड्या, बेसनच्या वड्यांची भाजी करत असते आणि हे ज्या सारखं नाही करत, कधीतरीच ही अशी भाजी करत असते.
बेसनच्या गट्ट्याची भाजी केलेली आहे. तर इथं राजस्थानच्या तिकडं म्हणजे जास्त करतात भाजी ही. तर मी पण म्हणलं आज जरा असं वेगळं म्हणून आज ही भाजी केली होती आणि याची recipe पण शेअर केली आहे. इथं एक वाटी बेसन घेतलं आहे, त्याच्यामध्ये ओवा, हळद, कस्तुरी मेथी, जिरं, लाल मिर्च पावडर टाकलेले आणि चवीपुरतं मीठ, 2 चमचे दही टाकून इथं सगळं एकत्र चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसंच पाणी टाकायचं, नाही तर लगेच पातळ होतं. मी थोडंसं पाणी टाकलं होतं इथं, दही असल्यामुळं लगेच जास्त पाणी झालं होतं. आणखी थोडंसं बेसन आणि अर्धा पळी तेल टाकलं होतं, ती क्लिप नाही आली माझ्याकडं. त्यानंतर इथं चांगलं पीठ मळलं की आणखी थोडंसं तेल टाकून चांगलं इथं एकसारखं पीठ मळून घेतलेलं आहे. असं गट्ट्याचं पीठ म्हणतात ह्याला. भाजी पण छान झाली होती भाजी. ही कधीतरच करत असते, सारखं तर नाही. मी असं हेच बेसनचे असं लाटून असं हे करत असते, वड्या करत असते आणि त्याची भाजी करत असते खोबरं कोथिंबीर हे टाकून. पण ही थोडीशी वेगळी भाजी केली होती, मुलांना पण आवडली होती. जास्त दिवसातून केली होती ही भाजी. आणि इथं सगळं असं हे गोळे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हे असं पहिलं तर असं हे करून घेतलेलं आहे. आणि इकडं मी तोपर्यंत गरम पाणी करण्यासाठी पण ठेवलेलं आहे. एकसारखं सगळे असं हातानेच असं वळून असं घेतलेलं आहे गट्टे करण्यासाठी. ह्याचे छान असं हे सगळं हे करून घेतलं आणि त्यानंतर गरम पाणी करण्यासाठी ठेवलं आहे. पाण्याला थोडंसं उकळी आली की त्याच्यामध्ये सगळे हे गट्टे पण असे टाकून घेतलेले आहेत. चांगले एक 10-15 मिनटं मी चांगलं ह्याला वाफाळून घेतलेलं आहे, झाकून ठेवून, कारण हे बेसन आहे ना शिजायला वेळ लागते, त्यामुळं ह्याला चांगलं असं शिजवून घेतलेलं आहे. हे आता 10 ते 15 मिनटं चांगलं ह्याला शिजवून वाफाळून घेतलेलं आहे. वाफाळण्यापेक्षा शिजवूनच घेतलेलं आहे. त्यानंतर इकडं दही घेतलं आहे, आणखी एक वाटी दही घेतली, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे, लाल मिरच पावडर टाकली आणि हळद टाकलेली आहे. धना पावडर हे पण टाकलं तर चालतं, मी साधं जे आपल्या घरात आहे तेच केलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतली आणि हे सगळं एकत्र चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे पण दहीमध्ये टाकून आणि थोडा वेळ ठेवलं, इकडे वाफळेपर्यंत म्हणलं हे पण करून घेतलं आहे. आणि इकडं हे 10-15 मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे हे वडे गट्टे पण. आणि आता गॅस बंद करून घेते आणि असंच झाकून ठेवलेलं आहे. गॅस बंद केलं तरी झाकूनच ठेवलेलं आहे. तोपर्यंत मसाला पण करून घ्यायचा होता. मसाला जास्त नव्हता, तर इथं फक्त मसाल्यामध्ये 2 कांदे, अद्रक आणि लसूण इतकंच घेतलं होतं. आणि कोथिंबीर पण नीट करून घेतली होती, स्वच्छ धुवून अशी ठेवली होती. आणि आता इथं मी कांदा पण कट करून घेणार होते, कारण मिक्सरमध्ये पेस्ट करणार होते. तर बारीकच असा कांदा पण कट केलेला आहे. माझं मिक्सरचं भांडं खराब झालेलं आहे, तर ज्यूसच्या भांड्यामध्येच वाटायचं असतात वाटण, त्यामुळे थोडासा बारीकच कांदा इथं करून घेतला. आणि इथं घेतला आहे लसूण, मिरची आणि अद्रक. आता ह्याच्यामध्ये मी सगळं वाटण करून घेणार होते.
अगोदर तर 2 कांदा टाकलेला आहे आणि त्यानंतर इथं 7-8 लसणाच्या पाकळ्या, अद्रकचा एक तुकडा आणि 2 हिरवी मिरची. आता हे थोडंसं पाणी टाकून चांगलं मिक्सरमध्ये बारीक असं करून घेणार होते. आणि हे पण थंड झालं की काढून घेतलेलं आहे. आता ह्याचं पण असं बारीक कट करून घेणार होते, गट्टे असे करून घेणार होते. तर छान आहे अशी recipe कधीतरी करायला. रोज तर म्हणजे कधीतरीच काही करत असते, सारखं तर नाही करत मी ही भाजी. वड्यांची भाजी करत असते बेसनच्या, खोबरं कोथिंबीर हे टाकून, पण ही भाजी कधीतरीच करत असते. म्हणलं आज रविवार आहे तर छान अशी सगळ्यांना मुलांना भाजी करू, त्यासाठी इथं भाजी करण्यासाठी घेतली आहे आधी. आणि म्हणलं recipe पण मी दुपारीच आधी म्हणजे हे करून घेतली होती, व्हिडिओ करून घेतला होता. इथं तेल 2.5 पळी तेल टाकलं आहे, 2 आणि अर्ध. तेल छान तापलं की तेलामध्ये मी टाकलं आहे जिरं, कांदा, लसूण आणि हिरवी मिरची चं वाटण, हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे दही एक वाटीभर दही होतं, हे पण चांगलं टाकून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मसाला चांगला तेलामध्ये इथं तळून घेणार आहे. तर इथं मसाला पण सगळा चांगला तेलामध्ये परतून चांगला घेतला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकलेली आहे घरची चटणी टाकलेली आहे, आपला घरी मसाला केला तर तेच टाकला आहे. 1 आणि अर्धा चमचा 1.5 चमचा चटणी टाकलेली आहे. सगळं चांगलं एकत्र मिक्स करून घेतलं. आणि आता हे गट्टे पण केलेले होते, हे पण चांगले त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आणि हे आणखी एक 5-7 मिनटं झाकून ठेवलं होतं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून. नंतर मी गरम पाणी करून हे शिजवून घेतलेलं आहे अजून एकदा. तर हे सगळं चांगलं एक 7-8 मिनटं झाकून ठेवलं असेल 5-7 मिनटं तरी. आणि हे चांगलं तेल सुटेपर्यंत झालं की इकडं मी गरम पाणी करून घेतलं होतं. आणखी हे जितकं आपल्याला रस्सा करायचा आहे तितकं मी त्यात पाणी टाकून घेतलं आहे. अजून एक 7-8 मिनटे चांगलं उकळून घेणार आहे. बेसन पण शिजलं पाहिजे त्यासाठी. आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हे थोडा वेळ झाकून ठेवलं 7-8 मिनटं. त्यानंतर इथं छान अशी भाजी पण झालेली आहे. तर आज दुपारच्या जेवणामध्ये चपाती भाजी असं केलं होतं हे खाण्यासाठी. आणि त्या इथं वरतून मी कोथिंबीर पण अशी टाकून घेतलेली आहे भाजी झाल्यानंतर. तर इथं गॅस पण बंद करून घेतला, भाजी झालेली आहे. चपाती पण करून घेतली होती भाजी करत करत, तर कोथिंबीर पण टाकली. तर आज रविवारचं जेवण असं छान केलं होतं, भाजी आणि गट्टेची भाजी असं आणि चपाती. तर भाजी करून झाली आणि शेअर पण केलेली आहे. कशी वाटली recipe ते पण कमेंट करून सांगा. त्यानंतर हा दुपारचा टायमिंग आहे. जेवण केल्यानंतर आज इथं शिलाई मशीन बघण्यासाठी आलो होतो. पहिल्यांदा येऊन गेलो, इथं बघितली आणि ह्या खडकी बाजार आहे तिथून घेतलेली. परत आम्ही जिथं राहतो तिथं आलो, तिथं पण थोडंसं चौकशी केली. म्हणजे 2 वेळेस आज जाणं येणं झालं इथं. दुसऱ्यांदा जाऊन इथंच घेतली मशीन. पहिलं जरासं इकडं पण 2-3 दुकान म्हणजे बघितलं कुठं कशी मशीनचं रेट आहे आणि त्यानंतर इथं घेतली. तर म्हणलं छोटासा क्लिप घेतली होती, ती पण शेअर केली. आजचा ब्लॉग आवडला तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.